सो नमस्कार मित्रांनो, कशात तुम्ही? स्वागत तुमचं आपल्या एका पुन्हा नवीन एका ब्लॉगमध्ये. सो मित्रांनो, खूप दिवसांनी आपला एक ब्लॉग येतोय. तर स्वरा वगैरे आल्या तर घरी, शाळा सुट्ट्या वगैरे पडलेत, पेपर चालू होते म्हणून ब्लॉग नाही शूट केला. तर आता आम्ही इकडे झालो कॅरम, परत इकडे पूर्वा आर्यन, तिकडे स्वरा. कोण लाव मित्रांनो, आम्ही बुद्धाच्या हवेलीमध्ये आलोय. म्हणजे आमच्या तिथं पाठीमागं घर आहे, तर घरात आम्ही जरा कॅरम शोधतो इथं.
सोपट्या.
बोल याला काय तू माणसं झुंबू झुकू झापूक झुपूक झुपूक झुपू झुंपू चुकू झुपू चुकू झुपू चुकू झुपू चुकू झुपू. आजच्या काळात कोलल काय?
खोलला आजच्याला.
गणपती बाप्पा मोरया. मित्रांनो, तर आम्हाला रील पण शूट करायची होती. आता आमचा दरवाजाच नाही बोलत. कॅरम कुठे पहिले बघा, आता सोंगटे शोधा
हो काय हो वरती इकडे बोल, पुढे बोल, काय म्हणतो पुढे
कुठे. हा हा मग सोंगटेमध्येच असेल त्यावरतीच.
पुढे येतो. काय वरती हे इकडे.
इथं जाम सामान आहे माझं, पण गणपती लग्नात टाकलेलं तो.
आणि छोटे पुढे.
हा बस बस. हे पावडर पण आहे का त्यात? सगळं आहे बोलले ना, असणार शंभर टक्के. दोरवड्या पप्पा, मी एवढ्या वर्षी दोरवड्या शोधत होतो, मला दोरवड्या नाही भेटल्या.
बापू हे छोटे पुढे.
बरोबर. सो मित्रांनो, मी दिवसाचा काही शूट नाही घेतला एवढा, तर डायरेक्ट संध्याकाळी आलोय. मस्त जेवलो वगैरे, नाश्ता जेवलो वगैरे, नाश्ता बोलते, sorry mistake, I my mistake. So ice cream वगैरे खाल्ले, जेवलो मस्त, मच्छी विच्छी इथं मस्ती चालू आहे यांची.
हाय, ये देखो क्या है मैंने लगाए.
करले जुगाड करले हाय.
ये उत्तर उत्तर रखी.
सो मित्रांनो, आता आमच्या इथंच काहीतरी टाइमपास चालू असेल. आपली गाडी नाही, आपली गाडी गेली, पप्पा वगैरे गेलेत साळोखला. सो मित्रांनो, माझ्या काकाचं सुद्धा लग्न जमले, समीर काकाचा. ते मी शूट करायला का नाही सांगू शकत, गडबडीत असेल म्हणून. चला, ब्लॉग आवडला का नाही सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
चाल होऊ दे.
तर बघू जेवढा होईल तेवढं शूट करेन आणि लगेच झोपेन. सकाळी बघू, उद्या पार्ट कंटिन्यू झालं तर बघा, नाहीतर मग बघा ब्लॉगला सबस्क्राईब करा. मित्रांनो, कालचा ब्लॉग मी आज कंटिन्यू करते. जेवते तर चालले पहिले. सो मित्रांनो, सकाळपासून माझ्या लक्षात नव्हतं, आता संध्याकाळी मी आता लक्षात आलं त्यामुळे ब्लॉग चालू केला आहे. मी टी व्ही बघत होतो, आपला फेवरेट यूट्यूबर अंकित सतपाळ पाळ.
सो आणि मित्रांनो, आज जेवढं मला कवर करता येईल, ब्लॉग बनवता येईल तेवढं मी करेल. बघू संध्याकाळपर्यंत. आज काय फालुदा बनवायचं म्हणजे बेत वाटतं ते का. काल मम्मी कर्जतला गेली, काकाचं लग्न होतं. काकाच्या लग्नाच्या काही सामान वगैरे काय काय करायचं होतं काय ते गेली बघायला वगैरे सगळं. तर यातून कर्जतच्या डीमार्टशी आली, ते फालुदा वगैरे घेऊन आली. आज बनवायचं विचारे, बघूया. त्याचपर्यंत आपण अंकित सत्ता अंकित दादाचे ब्लॉग बघू. अंकित दादा, अंकित दादा आमचा खूप मोठा फॅन आहे. लवकरात लवकर ये ना अंकित दादा आम्हाला भेटायला. तर कुठं राहतो आम्हाला तुझं लोकेशन सांगायचं का? सर नसते सर. अंकितला अंकित दादाला भेटायला जायचं ना आपण? हा, पेनला. अंकित दा, आम्ही चिंचोलीला राहतो. आम्ही खूप मोठे फॅन होतो अंकित दा. अंकित दा, आम्हाला सबस्क्राईब करा सांग. आणि तू पण आहेस, तू तनुजी फॅन आहेस, तन्नू दीदी. मित्रांनो, बघा आमच्या इथं पुढचं अंगण पूर्ण साफ केलं आहे, सगळी खडी वगैरे तिकडे टाकली आणि स्वरा आर्यन पण आणली आहेत. बघूया मित्रांनो, जेवढं होईल तेवढं कंटिन्यू करू. ब्लॉग कंटिन्यू बघत राहा, सबस्क्राईब करा. डिंचक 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 डिंचक. सबस्क्राईब करा. सो मित्रांनो, आणि काल मी रील काढलेली, माझ्या अकाउंट जाऊन तुम्ही चेक करू शकता. अथर्व भांडणकर सर्च करा आणि फॉलो करा अकाउंट पण. तर खूप भारी रील आहे आपल्या रॉकी बैलावर. नाही, आमचा बैल आहे मामाचा रॉकी, माहिती आहे तुम्हाला.
जय श्रीराम.
तर आता आर्यन कुठे बघा. अरे मित्रांनो, ते जाम जोरात भांडणं चालू आहेत, डायरेक्ट हाणामारी. इकडे एक पळाला, इथं हाणामारी चालू आहे. बघा आला. हा, चल ते बोला हाणामारी. अरे लावायची ते. चल चल, घे चल, घे चल स्वरा, घे घे, मार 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 मार, तू मार. आई स्वरा, तुला शी तिथं ऐकून नसेल शी.